Guys, welcome to our channel.
नमस्कार मंडळी बोलायचं.
नमस्कार मंडळी, welcome to our channel. आणि आज सकाळी व्लॉगची सुरुवात मी घेणार आहे, आरती नाही. सो जरा एक्साइटमेंट कमी असते, आरती कशी एक्साइटमेंटनी बोलते. सो आरती जेवण बनव, ब्रेकफास्ट बनवते.
तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तुम्ही मस्तच असणार. पुन्हा एकदा तुमचं आमच्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आम्हाला जायचं आहे बाहेर. दहा वाजेची आमची अपॉइंटमेंट आहे. खूप महत्त्वाचं काम आहे, खूप दिवसांपासून पेंडिंग होतं हे काम. आणि बघू आता आज तो मुहूर्त आलेला आहे, तर आज आम्ही जाऊन ती गोष्ट करू. जाण्याच्या आधी जस्ट जस्ट एक आपला नाश्ता वगैरे करून घेऊ. तर पराठे बनवले ते बटाट्याचे पराठे, आणि हा आपला मस्तपैकी चहा, हा आपण कधीच विसरत नाही. मोहित जेव्हा आपण असं बोलतो ना, तर आपण कसं, आपण नॉर्मल माणूस जेव्हा बोलत असतो तेव्हा आपला पीच असा वरती खाली वरती खाली होतो. जसं हा एक्साइट असेल तर थोडा मस्त आवाज असतो, किंवा थोडंसं वाईट वाटत असेल, राग आलेला असेल, किंवा काही असं रडकुंडेला असेल तर मग हळू पीच असतो आपला थोडा. मोहितचं असं आहे ना की काहीही असून देत, <laughs> भूकंप जरी आला तरी मोहितचा सेम पीच, ठीक आहे, तो वरती खाली असा कधीच होणार नाही, सेम पीच असतो त्याचा. असं का रे?
माणसाने स्थितप्रज्ञ राहायला पाहिजे.
स्थितप्रज्ञ हे कुठून एवढे मराठी मराठी एवढे हाय फंडू शब्द कुठून आणतोस तू?
संस्कृत शब्द आहे.
संस्कृत स्थितप्रज्ञ. <laughs>
कोणत्याही सिच्युएशनमध्ये सेम राहायला पाहिजे माणसाने.
अच्छा,
भगवद्गीतेत सांगितले,
बरोबर आहे, बरोबर आहे ऍक्च्युली.
तुला तुझ्या नवऱ्याची किंमत नाही,
मला माझ्या नवऱ्याची किंमत नाही का?
स्थितप्रज्ञ आहे तर.
मी जस्ट एक सांगितलं, मी काही वाईट नाही बोलत आहे. मी सांगितलं की नॉर्मल माणूस कसा काही असून देत यार, एखादी चांगली गोष्ट झाली तर खुश होतो, मस्त, त्याचा वेगळा पीच असतो. मी आवाज पण नाही बोलत आहे, पीचच वेगळा. ओ येस, असं झालं, वाव मस्त झालं, असं झालं, तसं झालं.
तसं एक्साइटेड मुलगी होता, मुलं मुलं नाही,
नाही, मुलगा पण होतो, मुलं पण होतात.
बायली मुलं.
ओ ओरड
मजा करतोय ग, एवढं टेन्शन नको घेत जाऊ.
जेव्हा लोक ओरडतात ना तेव्हा त्यांचा आवाज वेगळा असतो.
ते म्हणजे
वफल नो,
म्हणजे प्रत्येकाचे डिपेंड करतात, प्रत्येकासाठी काय गोष्ट हे करण्यासारखी. जसं की आता इंडिया पाकिस्तान मॅच मध्ये नको,
आता अजून नको, आपण निघतोय, आता नाही, आता जस्ट खाल्लंय आपण.
ठीक आहे, सॉरी. चला
चला आपण निघू आणि मी तुम्हाला जाता जाता सांगते काय काम आहे ते. मे बी मी ते थंबनेलला टाकेल ना, मग ऑलरेडी कळालेलं असेल, पण ठीक आहे चला. वफल, तुझं काही काम नाही तिकडे, ठीक आहे? जिथे आता आम्ही चाललोय ना तिकडे तुझं काहीही काम नाही.
डायरेक्ट बहुत.
ओके, तर आता निघायची तयारी. वॉफल त्याच्या अंगावर ऊन येते. काय खाल्लं रे तू? हे असं सॉक्स घेतलाय त्यांनी. आता मारू तुला. मोहित, याच्या तोंडून सॉक्स घे प्लीज. No no no.
थांब थांब थांब, तू नको काय करू, मी करतो. ऑफर.
चला, आता निघतोय आपण. तर मस्तपैकी आता हे दोन डॉक्युमेंट्स घेतलेले आहेत, खूप इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स, मोहित गर्गे आणि आरती चित्ते. आणि ही आमची चेकलिस्ट की काय काय डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत. थोडेफार पैसे, हे न दाखवलेले बरे. <laughs> आणि आमच्या दोघांचेही पासपोर्ट्स हे वाले, आणि आमचं मेडिकेअर कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स असं सगळं घेतलेलं आहे.
का?
तुला शूज वगैरे काही घालायचे आहेत? हे अशी चप्पल बघून तुला बोलतील परत जाईल.
नाही.
पेट्रोलचा भाव बघ काय.
चांगलं आहे ना, कमी झालं.
बेटर.
एकशे सत्तरच्या घरात म्हणजे चांगलं.
सिडनीला आठवतं एकदा two forty two point two बघितलेला. ही आहे आमची बाथर्स्ट सिटी.
बाथरूम.
खूप लोक बाथर्स्ट बोलतात.
तू पण बोलायचं.
बाथर्स्ट नाही, मी नाही.
तर तिकडे जायचंय आपल्याला, इकडे ऑसपोस्ट इकडे जायचंय. घरात पण सेम चप्पल, बाहेर पण सेम चप्पल. आतमध्ये माहीत नाही मला शूटिंग काढू देतील का नाही, कारण इम्पॉर्टंट काम आहे जरा. तर झालं आहे आमचं काम मस्तपैकी. <laughs> तर आम्ही आज गेलो होतो ऑस्ट्रेलियन पासपोर्टसाठी apply करायला. आमची जवळजवळ सिटिझनशिप येऊन किती महिने झाले, जानेवारीमध्ये आली होती, तर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, हां आता जवळजवळ मे एंड आला, तर चार महिने होऊन गेले तरी आम्ही apply केलं नव्हतं. तर आज फायनली तो दिवस आला, आम्ही apply केलं. आता टाईम दिला एक सिक्स वीक्सच्या आतमध्ये आमचा पासपोर्ट येईल, म्हणजे आम्ही ट्रॅव्हल करू शकतो आता. <laughs> असं. तर मग सगळ्यात पहिले काय, आम्ही पासपोर्ट साईज फोटो वगैरे काढले आमचे. त्याच्यानंतर सगळे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केले, आमचं सिटिझनशिपचं सर्टिफिकेट, ओरिजिनल्स, आमचं
Indian passport, driving licence, Medicare card अशा सगळ्या गोष्टी व्हेरीफाय करून मग स्टॅम्प वगैरे बसला आहे मस्तपैकी. आणि आता होपफुली लवकरात लवकर पासपोर्ट येईल. मोहितच्या एका मित्राने पण apply केलेलं, पण त्याचा अकरा दिवसात लगेच आलेला.
तर आलेलो आहोत आता आपण घरी. वॉफल बघूया आता काय करतोय. ऐक, इथे बसलाय. <laughs> कसे बसलं वॉफल ही आणि मांजर कशी बसली मांजर. ई माऊ काय कसे गोंडश, कसे गोंडश म्हणजे रे.
कशी बसते?
आणि हे भुबू माऊ, कश ग माऊ, कश माझे माऊ.
अच्छा, आज आपण ॲव्होकॅडो टोस्ट बनवत आहोत. त्याच्यासाठी आपण ॲव्होकॅडोला असं मॅश करून घ्यायचं.
तर आज इथे मस्तपैकी मोहित ॲव्होकॅडो टोस्ट बनवतोय. इथे त्यांनी मस्तपैकी ॲव्होकॅडो असे स्मॅश करून घेतलेले आहेत. स्मॅश का मॅश?
मॅश.
मॅश करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये कांदा आणि चाट मसाला घातलाय, मीठ घातलंय.
मीठ नाही,
माझ्या मते चाट मसाला घातलाय तर मिठाची गरज नाही आहे, पण तुला पाहिजे तर तू कर ॲड.
थोडं गरम कर.
आणि इथे मस्तपैकी ब्रेड या टोस्टरमध्ये टोस्ट करून घेतलेत आणि यावरती लोणी घातलेली आहे. मोहित गरम नाही करत ते, कधीच गरम नाही करत.
थोडंसं असं ते खूप थंड आहे, कांदा पण थंड आहे.
चाळणी लिंबू
लिंबू नाही घातलं, चाट मसाल्यात सगळं येतं.
ठीक. सोडा बिडा पण घालायचा आहे.
सोडा नाही, सोडा वेगळा पिऊ आपण.
नाही ॲव्होकॅडोमध्ये.
सोडा कोणता? सोडा कशाला?
होय, मी तुला एक प्रश्न विचारू, तू एवढा घाण का राहतोस?
हम्म. काय घाण राहतो मी? काय घाण राहिलं?
खूप घाण राहतोस तू. तुझ्या जॅकेटवरती तू सकाळी ब्रश केलेल्याचा डाग आहे.
काय बोलणार, राहिला असेल आज. सॉरी.
हम्म, व्हेरी नाईस, मस्त आहे, thank you. इकडे बघ, इथून दिसत नाही. ए नाही, का पुसलं तू?
अरे मला काय, ठीक आहे.
का पुसलं?
काय आलं?
हे काय आहे? हं, शांत बस.
काय आहे?
हे बघा, आता तरी अर्ध त्यांनी पुसलं, सगळं ॲव्होकॅडो चिकटलेलं. हे बघ इथे, इथे बघ, इथे ही लोणी आहे वाटतं. एक दिवशी ना तुझ्या मीटिंगमध्ये कोणीतरी तुला बोललं पाहिजे.
हम्म. काय?
तर <laughs> मोहित तू कसा दिसतोय? एनिवेज, मोहितने हे जे आहे ना हे काल आणलेलं आहे, तर आता बघूया ते कसं वर्क करतंय. ह्याला काय म्हणतात?
Seat massager.
Seat massager. तर मोहित आता बर म्हणजे पूर्ण दिवस दिवसभर कधी कधी सोळा सोळा तास या चेअरवर बसून असतो. ती चेअर पण बिचारी फाटली, ती चेअर पण बोलते बाबा सोड आता मला. तर एनिवेज, याच्यावर कसं खूप लॉंग आवर्स बसून मग पाठ वगैरे दुखायला लागते ना, कंबर वगैरे दुखायला लागते, म्हणून हे सीट मसाजर आणले त्यांनी.
बसला बसला मसाज देते सीट.
हां, आणि हे काय इलेक्ट्रिक आहे का?
इलेक्ट्रिक.
बाय the way, तू खूप गोड दिसतोयस हा या गोष्टीमध्ये. जे घातलंय ना, हां, हे घरात घालायचं हुडी आहे.
थंडी असते ना.
खरं थंडी भयंकर वाढलेली आहे आता. पण माझे हात असे पूर्ण हे झालेत, काय बोलतात.
नाही, थंडी वाढली बरोबर आहे, पण नाही वॉफलनी पेनाची रिफिल अर्धी खाल्ली यार. पेन नाही माझ्याकडे आता मोठे.
हा रिमोट आहे.
ह्याच्यावरती हे दाबलं की हे चालू झालं आता.
हम्म. आवाज येईल? त्याचा आवाज येतोय.
असा वूफर सारखा आवाज येतोय.
ठीक आहे. असं व्हायब्रेट होण्यासारखा असा आवाज येतोय, व्हायब्रेट होतोय असं.
तुम्ही याच्यात तुमची इंटेन्सिटी सिलेक्ट करू शकता, तुम्हाला काय पाहिजे ते सिलेक्ट करू शकता, कोणत्या बॉडी पार्टमध्ये पाहिजे ते पण सिलेक्ट करू शकता, किती वेळ पाहिजे सिलेक्ट करू शकता.
हां. हम्म, मस्त.
आणि हीट, हा हा
पण तुला त्या जॅकेटमध्ये होतंय? अच्छा, मस्त वाटतंय. नाही पण हे खूप थिक आहे ना, तर याच्यामध्ये फील होईल का तुला?
होतंय, फील होतंय ना.
होतंय?
हे मसाजपेक्षा जास्ती हे कसं
काल मी रात्री हे यूज करून बघितलं तिकडे सोफ्यावरती, छान वाटलं. पण ना मी जास्त म्हणजे दोन मिनिटांपेक्षा जास्त वेळ नाही यूज करू शकत ते. मला कॉन्सन्ट्रेट नाही होत मग.
मला कसं सवय लावायची.
मला झोप लागेल मला त्याच्यामध्ये असे.
हे कसं मला दिवस दिवसभर इव्हन ह्याच्यामध्ये आहे ना
हम्म. हीट पण आहे.
हीट पण ऑप्शन आहे, म्हणजे थंडीचं तुम्हाला गरम गरम.
ओ, थंडी नाही वाजणार. कार सीटला असतं ना तसं.
हा मस्त ना यार, म्हणजे वर्क फ्रॉम होम जे लोक करतात दिवसभर बसून बसून वगैरे, त्यांच्यासाठी हा पण एक आळशी लोकांसाठी.
हम्म.
तुम्ही काही लोक बोलतील तुम्ही उभं राहून काम करा, हे करा ते करा, ते जरा प्रोॲक्टिव्ह लोकांसाठी. आपण लोक कशी आळशी असतो ना, त्यांना असं मसाज देत देत मस्त बसलंय, टाइमपास फुल मजा येते.
म्हणजे तू मान्य करतोस तू आळशी आहे.
मी आळशी आहे,
आलेलंच आहे, मी मगाशीच बोलली, चार महिन्यांपूर्वी सिटिझनशिप आलेली आणि आत्ता अप्लाय केलं पासपोर्टसाठी, तर ऑब्व्हियसली कळलंच असेल आम्ही किती आळशी आहोत, है ना मिस्टर आळशी?
आळशी आहे, आळशी. मग मी इकडनं उठत नाहीये, मी कर पूर्ण हे करून केलं व्यवस्थित.
काय केलं तू?
हे तिकडनं खुर्ची अशी थोडी थोडी आणून केली, मी उठलो नाही त्यासाठी.
हम्म.
कळतंय.
काय बोललास तू?
अतिशय युनिक, अतिशय आळस मला आलेला आहे.
<laughs> काय गाणं भयंकर फेमस होतंय ते. अतिशय युनिक, अतिशय वेगळा असा आळस मला आलेला आहे. <laughs> पुढे?
हे माऊ, मला एक गोष्ट सांग, हे पाठी होते का चेअर?
हम्म.
कशी होते?
नाही, ही नाही होत.
ही नाही होत.
नाही, ही फक्त वर खाली होते.
अच्छा, स्ट्रेंज
स्ट्रेंज.
स्ट्रेंज.
ओके, तर आता तर आता अम, ठरलं आहे की दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी किंवा माझ्या टिफिनसाठी टोमॅटोचा सार आणि भात बनवायचा आहे.
No reaction. <laughs> Anyway, so त्यासाठी हो पण ठीक आहे.
कोणाची रिॲक्शन माझी? मी इकडे बघतोय ना यार.
हां, आणि त्यासाठी मग मी ए असे तीन टोमॅटोज असे कापून घेतलेले आहेत. इथे ही बेडकी मिरची बोलतो आम्ही, तुम्ही काय बोलतात मला माहीत नाही. तू काय म्हणतो बोलतो रे याला?
सांडगी मिरची.
सांडगी मिरची.
नाही नाही, ही सांडगी मिरची नाहीये, ही नॉर्मल मिरची आहे.
ह्याला काय म्हणतात? नॉर्मल मिरची. आमच्यामध्ये बेडकी मिरची म्हणतात. त्यानंतर थोडेसे धने, जिरा, थोडीशी हळद, आलं, लसूण, त्यानंतर थोडा कांदा, प्लेटमध्ये जागा नव्हती म्हणून यामध्येच, आणि कोकोनट. माझ्याकडे ड्राय कोकोनट आहे, ओलं नारळ घेतलं तरी चालेल, ते तर एकदमच बेस्ट लागेल. तर आता हे सगळं जे आता मी दाखवलं ते आधी मी आता एका याच्यामध्ये मिक्सरमध्ये वाटून घेते. असं सगळं झालंय. यामध्ये आता थोडंसं पाणी घालू आणि हे वाटून घेऊ. ज्यांच्याकडे काळी मिरी आहे ना त्यांनी काळी मिरी घातली तरी चालेल, आता सध्या माझ्याकडे नाहीये म्हणून मी ते नाही घालणार. मस्तपैकी आता हे असं वाटून झालेलं आहे. एकदा मी चेक करते, असं काही काही गोष्टीचे असे दाणे दाणे राहतात. माय गॉड, काय मस्त वास आहे. पण मी अजून थोडंसं एक्स्ट्रा पाणी घालून थोडंसं अजून पातळ करून घेईल.
हा कण.
हां, थोडेसे जाडसर कण दिसत आहेत. आणि जोपर्यंत हे वाटून होत आहे ना तोपर्यंत मी तिथे गॅसवरती एका पातेल्यामध्ये तेल गरम व्हायला ठेवलंय. आता झालेलं आहे गरम. यामध्ये मी सगळ्यात पहिले मोहरी, त्यानंतर जिरं, त्यानंतर थोडे कढीपत्ते टाकायचे आणि बाजूला व्हायचं कारण ते तडतडतं. गॅस एकदम कमी. त्याच्यानंतर हे हिंग एकदम चुटकीभर. त्यानंतर हे जे आपलं बनवून झालेलं आहे मस्तपैकी हे यामध्ये घालायचं, ठीक आहे. आणि यामध्ये पाणी घालायचं. थोडंसं सार म्हणजे थोडंसं पातळच झालं पाहिजे.
थोडं आता मी गॅस फास्ट करते. यामध्ये मी आत्ताच चिंच घालते, म्हणजे जेव्हा उकळी येईल ना तेव्हा ते ऑलरेडी सगळं मुरलेलं असेल. माझ्या मते अजून थोडंसं पाणी लागेल. पाणी डायरेक्ट आता यामध्येच घालते आणि हे पूर्ण असं मिसळून बेस्ट. ठीक आहे. आणि आपलं आता एक मीठ घालायचं बाकी आहे. झाली, एवढी सिंपल रेसिपी आहे.
गरम कसे ठेवावे त्याच्यासाठी एक उपाय.
अच्छा, हम्म. तर मस्त एवढी सिंपल रेसिपी आहे. फक्त जे वाटणाचं जे मी तुम्हाला दाखवलं ते फक्त वाटून घ्यायचं आणि त्याच्यानंतर एका पातेल्यामध्ये फक्त फोडणीला घालायचं. That's it, काहीही नाहीये. आणि इतकं मस्त लागतं ना हे, म्हणजे माझी one of the favourite recipe आहे ही. माझ्या घरी तर ना, म्हणजे माहेरी असा कधी कंटाळा वगैरे आला ना काही बनवायचा तर फक्त हे बनवायचं, हे आणि भात मस्त. बाजूला थोडीफार अशी छोटीशी कोशिंबीर असेल तर अजून छान. मोहित आज आहे ना काहीच काम करत नाही, तिथे बसून आत्ता पण त्याचं काय चालू आहे, एसी तिकडे लावतोय तो. एसी म्हणजे हीटर लावतोय त्या एसीच्या ह्याच्यानी.
बघतोय तो चालत नाही.
हा, तिथे एवढं सगळं हीटर आहे. मी तर अशीच आहे, माझे तर हात अक्षरशः थंड पडलेत.
मी माझ्यासाठी नाही, मी तुझ्यासाठीच हीटर लाव.
मी या बेडरूम मधलं हीटर घेऊन आले माझ्या हातांना थंड करण्यासाठी. आज आता वॉफलच्या वॅक्सिनेशनची अपॉइंटमेंट पण घेतलेली आहे एकतीस मेची.
मम्मा मम्मा मम्मा,
तर त्याला असं आहे की पहिले एक वर्षामध्ये वेगळे वेगळे वॅक्सिन्स असतात, काहीतरी मला माहित नाही एक्झॅक्टली. त्याचं वॅक्सिनेशन कार्ड कुठे आहे बाय the way?
त्यांच्याकडे सेव्ड आहे.
नाही, मला बघायचं होतं की कधी कधी असतात. पहिले एका वर्षामध्ये भरपूर वॅक्सिन्स असतात त्यांचे, डिवॉर्मिंग टॅबलेट्स आणि भरपूर काय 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 चेकअप्स वगैरे गोष्टी असतात त्यांचे सगळे माइलस्टोन्स वगैरे बघण्यासाठी. पण after one year, every year एक वॅक्सिन आणि काहीतरी एक डिवॉर्मिंग टॅबलेट असं काहीतरी असतं. तर त्याची आता आज आहे, आज नाही सॉरी एकतीस मेला आहे अपॉइंटमेंट, घेऊन जावं लागतं. तर बुबूला इंजेक्शन भेटणार आहे, पण त्याला काही फरक नाही पडत. आपलं कसं लहान बाळाला इथे असं पायाला वगैरे इंजेक्शन लावतात तर आपण बर्फ चोळायचा, मग त्यांना ताप येतो, ती जागा अशी लाल लाल होते, सुजते. एवढं वॉफलचं काही नाही, <laughs> त्याला तर काही पडलेली पण नसते. तो तर असं बघत असतो, असं पाठीला देतात ना, असं बघत असतो काय चाललंय, अरे वा मस्त मला कोणतरी हात लावतंय. त्याला तर आनंद मिळतो असं लोकांनी येऊन त्याला हात लावल्यावर. मांजरांचं माझ्या मते एवढं काही नसतं, कारण जेव्हा आम्ही ओरिओला आणलं ना तेव्हा ती काहीतरी तो सॉरी तो मुलगा आहे तो तो काहीतरी बारा आठवड्यांचा होता, म्हणजे तीन महिन्यांचा.
आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही, आता काहीच बाकी नाहीये यांचं, प्रॉपर ब्रीडरकडून घेतलेली ना मांजर. आणि ते बोलले की असं काही नाहीये, सगळं काही नीट आहे, फक्त इन केस काही खात नसेल, पू पी काही करत नसेल तर फक्त डॉक्टरकडे घेऊन जायचं, वेटकडे, नाहीतर मग काही घेऊन जायची गरज नाहीये असं. तर होपफुली टचवूड आतापर्यंत अशी कधी वेळ नाही आली की त्याला डॉक्टरकडे घेऊन जायला लागेल.
हॅलो. हा मांजर
ही मस्त आता अशी उकळी आलेली आहे.
दुर्गाजा कशी आहे?
सो बस एवढंच पाहिजे आपल्याला.
दाखव तिचं तोंड.
त्यानंतर गॅस बंद करून द्यायचा.
नव नाही अहो, ती हिरड्यांमध्ये जात होती. मला बिलकुल दुखायचं नाही, काहीच दुखायचं नाही.
हो हो.
हा, तो आवडला का तुला? आवडला? सगळ्यात जास्ती कोणता आवडला?
एकटाच खेळतोय बॉल सोबत. तोंड बघ, तोंड बघ.
अच्छा, को काय आवडतं व्लॉग मधलं? काय आवडतं सगळ्यात जास्ती तुम्हाला?
असं मजा मस्ती असते ती आवडते.
काय मजा? आरतीचा पार्ट जास्ती आवडतो की माझा पार्ट जास्ती आवडतो?
आरतीचा.
हा,
आरतीचा.
अच्छा,
चांगली बोलते.
चांगली बोलते आरती.
हो.
अच्छा,
मस्त असा टोमॅटोचा सार आणि भात रेडी झालेला आहे. चला मोहित गर्गे, चला खायला या.
चला.
हे काय केलं तू? हा, हे काय केलंस तू?
असं आळस दे
अरे काय एकदाची बनवून टाक रील. खरंच तुला आळस आलेला आहे आज.
अक्षरशः आळस, अक्षरशः मला बाहेर कोण आहे यार?
हम्म
बस यार, चल बस. दुसरी चेअर कुठं आहे? चल.
तू काय करतोय? नुसता गोल गोल फिरतोयस मोहित, तू फक्त गोल गोल फिरतोयस.
फरक पडत नाही.
हे घे चमचा. तू तोंड नाही दिसत आहे.
छान आहे, खूप छान आहे.
चलो मी खाते आणि मी जेन्युअन रिप्लाय देणार, सगळ्यांना माहितीच आहे.
व्हिडिओमध्ये लेफ्टी दिसते.
मस्त, व्हेरी नाईस, खूप छान. ते मस्त साधं सिम्पल जेवण आहे माहिती आहे.
हम्म, माशी होती, माशी. खरं माशी होती.
काय आठवलं?
माझ्या मित्राच्या बायकोचं नाव माशी.
मोहितचा एक मित्र आहे, त्याच्या वाईफचं नाव माशी आहे. कोण आहेत ते लोक? बांगलादेशी आहेत ना?
श्रीलंका.
श्रीलंकन आहेत. हा, आणि रिअल नाव माशी आहे. असं पेटनेम वगैरे काही नाही.
वाईट आहे काय गं?
तुला असं येतं मोहित करता?
कसं कसं असं
इथे करून दाखव. तुझं जरा जास्तच फास्ट नाही होते.
तुला जे मला लेफ्टने नाही येत करता.
मला पण लेफ्टनी नाही येत, फक्त उजवा येतो. हे आता जेवण आमचं संपत आलंय. ही माझी जागा आहे, ठीक आहे. इथे एकही थेंब नाही पडलेला आहे. आणि ही इथे सगळी मोहितची जागा, हे सगळं एवढं, ठीक आहे. हाताने पण खाऊन बघितलं, चमच्याने पण खाऊन बघितलं आणि ॲट the end सगळं दाढीमध्ये पण कुठे ना कुठेतरी असणारा एक एक थेंब आहे. ते ओठांना तर अर्ध लागलेलंच आहे. ते ब ते ब ते ब ते ब जस्ट आता थोडीशी माझी तारीफ झालेली आहे.
हा, मग खाली पडू नये म्हणून मी डायरेक्ट ठेवतो.
काय बोललास तू?
मी बोललो आरतीला की तुला असं वाटतं का की मी तुला डिझर्व नाही करत, मी एवढी चांगली बायको आहे माझी आणि मी अशा प्रकारे असं आहे, तुला असं आहे का, मी तुला चांगला नवरा पाहिजे का अजून?
एवढं काय खाली सांडवलं म्हणून जरा जास्तच हे झालं यार. It's okay, एवढा काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे.
ठीक आहे, thank you so much for watching the video. आता आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, जेव्हा केव्हा असेल तेव्हा. बाय.
थकेला, एक नंबरचा थकेला. खरंच मोळी मोहितला मोळीत खरंच मोहितला आळस आलेला आहे. तर आजच्यासाठी एवढंच. होपफुली तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल. टोमॅटोचा सार सगळ्यांनी नक्की बनवा, तुम्हालाही आवडेल. आणि आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटू पुन्हा नवीन व्लॉगमध्ये मे बी या वीकेंडला. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.